Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जगभरामध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय योगदानाचा सन्मान करायचा हा दिवस. अनेक सामाजिक संस्था महिलांच्या हक्कांसाठी आणि सन्मानतेसाठी विविध उपक्रम राबवत आहेत. यामध्ये जनजागृतीपर व्याख्याने, कार्यशाळा आणि रॅलीचा समावेश आहे. बुलढाणा येथील सामाजिक न्याय भवन येथे मोठ्या उत्साहात जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. सकाळी अकरा वाजेपासून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हा परिषद सीईओ गुलाबराव खरात आणि मुख्य लेखा वित्त अधिकारी प्रकाश राठोड यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेब सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी आणि मा फातिमा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शीलाताई किरण पाटील, योगिताताई इंगळे, ॲडव्होकेट शर्वरीताई तुपकर, अनुजाताई सावळे, मृणालताई सपकाळ, निशाताई जेल यांची उपस्थिती होती. समाज कल्याण अधिकारी अनिताताई राठोड तसेच जिल्हा परिषद सीईओ गुलाबराव खरात यांचे मार्गदर्शन लाभले. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, समूह नृत्य, एकल नृत्य, समूहगीत, एकलगीत, कविता गायन, अंताक्षरी आणि प्रश्न उत्तरांचा खेळ असे विविध स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या. या कार्यक्रमाची महत्त्वाची भूमिका पुष्पाताई गायकवाड, अंजलीताई नेटके, जेमलाताई राठोड, वैशालीताई उमरांडे, राधाताई उबरांडे, उज्ज्वलाताई झुपे, अरुणाताई पांचाळ, पौर्णिमाताई रोठे, राधाताई गोसावी यांनी बजावली आहे. City news Buldhana.
किंवा त्याचा विचार आपण केला पाहिजे की सरोजिनी नायडू असतील, आमच्या लता मंगेशकरजी असतील, इंदिराजी असतील, जिजाऊ वगैरे तर त्यांचा विषयच नाही, त्यांच्यामुळे हे झाले सगळे. पण यांना सुद्धा त्या त्या काळात एवढी जबरदस्त मेहनत करावी पडलेली की त्याच्यामुळे आज आपण सुरक्षित आहोत आणि आता आपण एवढे मोठे मेळावे घेण्याच्या मनस्थितीत आहोत. मित्रांनो, दुसरा एक विषय माझ्या मनात असा आला की स्त्रीत्व किंवा महिला, ही महिलाचं सर संपूर्ण जीवन जर मी महिला असल्याचा मला खूपच अभिमान असेल तर मला असं वाटतं की प्रत्येक महिलेला एक मुलगी असली पाहिजे.
आता या व्यासपीठामध्ये समोर किती महिला अशा आहेत की त्यांना मुलगी नाही? बोट वर करा कृपा करून. खूप आनंदाची गोष्ट आहे, अगदी नऊ दहा महिला आहेत. तुम्हाला माझी एक सूचना आहे आणि ही सूचना तुम्ही कायम लक्षात ठेवायची. तुमच्या घरात ज्यावेळेस सुनबाई येईल त्यावेळेस तिला मुलीप्रमाणे वागवलं पाहिजे. असं काही समजायचं नाही मी महिला आहे आणि मला महिलेचं सगळंच माहिती आहे. नाही, तुमच्या पोटी ज्यावेळेस मुलगी येईल, तिला तुम्ही लग्न होईल तिचं, त्यावेळेस तुम्हाला कळेल की माझं मी पूर्ण आता महिला झाली, आता मला सगळं कळतं. नाही तर असं नाही माझी आई आहे, मी आईच्या पोटातून आले, मला दोन बहिणी आहेत, मला तीन मावश्या आहेत. नाही, तुमच्या पोटातून ज्यावेळेस मुलगी येईल त्यावेळेस ती जास्त महत्त्व कळेल की त्या आईचं. कारण आता आपण समाजात बघतो, समाजात आपण बघतो.